नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, निर्मिती क्लासेसच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कोल्हापूर शहर आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोणकोणते ENGINEERING COLLEGES आहेत. येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये आपल्याला इंजिनिअरिंग कॉलेजची लिस्ट सिलेक्ट करायची आहे आणि पहिल्या राऊंडला अप्लाय करायचं आहे. तर त्याच्यासाठी कोल्हापूर शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये उपलब्ध असणारे कॉलेजेस आणि त्यांचा मागील वर्षाचा CUTOFF याची माहिती देण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. चला तर मग बघूया की कोणकोणते कॉलेजेस आहेत कोल्हापूर शहरामध्ये. कोल्हापूर शहरामध्ये सध्या 7 इंजिनिअरिंग कॉलेजेस चालू आहेत. त्याच्यामध्ये आणखीन एका नवीन कॉलेजची भर यावर्षी पडणार आहे. मागील वर्षी सुरू झालेलं गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक या ठिकाणाचं गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग कोल्हापूरमध्ये उपलब्ध आहे आता. त्याच्यासोबत जे जुने कॉलेजेस आहेत प्रायव्हेट कॉलेजेस, त्याच्यामध्ये KIIT, DY Patil आणि भारती विद्यापीठ अशी ही प्रमुख नावं आहेत. कोल्हापूरमध्ये शिवाजी विद्यापीठाच्या संकुलामध्ये डिपार्टमेंट ऑफ टेक्नॉलॉजी हे शिवाजी विद्यापीठचं कॉलेज आहे. अलीकडे झालेलं DY Patil Pratishthan college of engineering हे कळंबा या ठिकाणी आहे. तर मागील वर्षीच विवेकानंद संस्थेचं डिप्लोमा कॉलेजच्या ठिकाणीच डिग्रीचं कॉलेज आता उपलब्ध झालेलं आहे. ओके, याच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काही महत्त्वाचे कॉलेजेस उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये इचलकरंजीचं टेक्स्टाईलसाठी फेमस असणारं DKTE college म्हणजेच Dattajirao Kadam technical education societies textile and engineering institute आहे. त्यासोबत वारणानगर या ठिकाणी Tatyasaheb Kore institute of engineering and technology या नावाने कॉलेज आहे. पन्हाळ्याच्या पायथ्याला Sanjeevan engineering and technology institute आहे. इचलकरंजीच्या जवळ यड्राव या ठिकाणी Sharad institute of technology college of engineering सोबत ग्रामीण भागामध्ये Sant Gajanan Maharaj college of engineering हे एक कॉलेज गडहिंग्लज या ठिकाणी आहे. यावर्षी जी नवीन 2 कॉलेजेस झालेली आहेत त्याच्यामध्ये कोल्हापूर येथील न्यू पॉलिटेक्निक या ठिकाणी new institute of technology Kolhapur या नावाने इंजिनिअरिंग कॉलेज चालू झालेलं आहे. त्याचसोबत ग्रामीण भागामध्ये गारगोटी या ठिकाणी Shri Anandrao Abitkar college of engineering Gargoti या नावाने कॉलेज चालू झालेलं आहे.
यामध्ये आता आपण पाहणार आहोत गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग कोल्हापूरचा CUTOFF. ओके, तर आपण बघू शकता इथं 5 ब्रांच उपलब्ध आहेत आणि प्रत्येक ब्रांचचा जो सीट इनटेक आहे तो 60च्या आसपास आहे. याच्यामध्ये कम्प्युटर इंजिनिअरिंग आहे, AIML, त्याच्यासोबत engineering, electrical engineering, ENTC आणि मेकॅनिकलमध्ये इथं आपल्याला एक मेकॅनिकल अँड ऑटोमेशन अशा पद्धतीची सुधारित ब्रांच असलेली बघायला मिळते. मित्रांनो, हे कॉलेज कोल्हापूरमधील गव्हर्नमेंट कॉलेज आहे, पण हे मागील वर्षी चालू झालेलं होतं, त्यामुळे आपल्याला याचा CUTOFF जो आहे तो थोडा कमी असलेला बघायला मिळतो. परंतु यावर्षी आता हे कॉलेज सर्वांनाच माहीत असल्यामुळं या कॉलेजचा CUTOFF हा मागील वर्षापेक्षा खूपच वाढलेला आपल्याला बघायला मिळेल. त्याच्यानंतर कोल्हापुरातील जुनं कॉलेज आहे KIT म्हणजेच कोल्हापूर इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी. या ठिकाणी जवळपास 9 ब्रांच उपलब्ध आहेत. कम्प्युटरसाठी इथं 3 ब्रांच उपलब्ध आहेत, ज्याची कपॅसिटी, इनटेक कपॅसिटी जवळपास 540 आहे. ओके, आणि याचा जो प्रत्येक ब्रांचचा CUTOFF आहे तो कोल्हापूर शहरामध्ये सध्या हायेस्ट आहे. कोल्हापूरमध्ये कम्प्युटर इंजिनिअरिंग, त्याच्यानंतर business system, AIML, data science असं एकत्रित असणारी ही ब्रांच 180च्या कपॅसिटीची आहे. त्याच्यासोबत ENTC 120 intake. त्याच्यानंतर या कॉलेजची युनिक ब्रांच बायोटेक्नॉलॉजी म्हणून आहे, त्याची इनटेक कपॅसिटी 30 आहे. याच्यासोबत इतर ज्या ब्रांचेस उपलब्ध आहेत त्याच्यामध्ये electrical engineering, mechanical engineering, civil engineering and civil and environmental engineering अशा पद्धतीची एक ब्रांच उपलब्ध आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकता ओपनच्या CUTOFF पेक्षा खूपच हाय लेवलला TFWS चा CUTOFF इथं लागलेला आहे या कॉलेजसाठी. Okay, DY Patil college of engineering and technology हे कसबा बावडा या ठिकाणी असणारं कॉलेज आहे. इथं सुद्धा आपल्याला जास्त ब्रांच बघायला मिळतील. इथं कम्प्युटर इंजिनिअरिंगशी निगडीत 3 ब्रांचेस आहेत आणि कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग या ब्रांचसाठी इथं कोल्हापुरातला हायेस्ट इनटेक कपॅसिटी आहे ती 240 असलेली आपल्याला बघायला मिळते. याच्यासोबत AIML साठी 120 आहे आणि डाटा सायन्ससाठी 180 आहे. म्हणजे कम्प्युटरशी निगडीत असलेल्या ब्रांचेससाठी DY पाटीलमध्ये जवळपास आपल्याला 540 जागा उपलब्ध आहेत. याचं CUTOFF हे KIT पेक्षा थोडंसं खाली येतं.
याच्या DY Patil college of engineering मधील इतर ब्रांचेस आहेत, त्या आपण बघू शकताय. मेकॅनिकल ENGINEERING आहे, ENTC आहे. या ठिकाणी केमिकल ENGINEERING ही एक युनिक ब्रांच आहे. त्याच्यासोबत सिव्हिल ENGINEERING या अशा ब्रांचेस DY Patil Bawda या ठिकाणी उपलब्ध आहेत. DY Patil संस्थेचं या वर्ष मागील वर्षापासून बावडा या ठिकाणी डीम्ड युनिव्हर्सिटी नावाचं एक वेगळं कॉलेज चालू झालेलं आहे. त्यामुळे या दोन कॉलेजमध्ये गफलत होऊ देऊ नका. हे DY Patil college जे आपण चर्चा करतोय ते ऑटोनॉमस आहे आणि डीम्ड युनिव्हर्सिटीचं कॉलेज वेगळं आहे. याच्यानंतर आपण पाहतोय भारती विद्यापीठ कॉलेज ऑफ ENGINEERING, हे कंदलगाव या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपल्याला 5 ब्रांच उपलब्ध आहेत, ज्याची इंटेक कपॅसिटी 60 आहे. याच्यामध्ये कम्प्युटर ENGINEERING आहे, AIML आहे, ENTC आहे, मेकॅनिकल आणि सिव्हिल ENGINEERING आहे. ओके, तर याच्यामध्ये आपल्याला 120 एवढ्या जागा कम्प्युटरशी निगडीत असलेल्या बघायला मिळतात. त्यानंतर कोल्हापूरमध्ये शिवाजी विद्यापीठ अंतर्गत येणारं शिवाजी विद्यापीठाच्या कॅम्पसमधील डिपार्टमेंट ऑफ टेक्नॉलॉजी हे एक कॉलेज आहे. या ठिकाणी 6 ब्रांच उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये कम्प्युटरशी निगडीत एकच ब्रांच आपल्याला इथं बघायला मिळते. त्याच्यासोबत मेकॅनिकल ENGINEERING आहे, केमिकल ENGINEERING आहे, ENTC आहे, सिव्हिल ENGINEERING आहे आणि या ठिकाणी एक नवीन ब्रांच आपल्याला बघायला मिळते, फूड टेक्नॉलॉजी. या सगळ्या ब्रांचसाठी इथं 60चा इंटेक आहे. त्याच्यानंतर DY Patil प्रतिष्ठानचं कॉलेज ऑफ ENGINEERING आहे साळुंके नगर कोल्हापूर येथे, म्हणजे कळंबा या ठिकाणी हे कॉलेज आहे. तर या ठिकाणी आपल्याला 4 ब्रांचेस असलेल्या बघायला मिळतात. याच्यामध्ये कम्प्युटरशी निगडीत जवळपास 240 जागा उपलब्ध आहेत. कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंगच्या 180 आहेत आणि डाटा सायन्ससाठी 60 जागा आहेत. त्याच्यासोबत इलेक्ट्रिकल आणि सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी इथं 60-60 जागा उपलब्ध असलेल्या बघायला मिळतात. त्यानंतर मागील वर्षी चालू झालेलं स्वामी विवेकानंद संस्थेचं Doctor Bapuji Salunkhe Institute of Engineering and Technology हे तिथल्या डिप्लोमाच्या कॉलेजसोबत चालू झालेलं आहे. आता हे डिग्रीचं कॉलेज आहे. या ठिकाणी 3 ब्रांच उपलब्ध आहेत. तिथं आपल्याला कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंगच्या 60 आहेत, ENTCच्या 60 आहेत आणि इलेक्ट्रिकलच्या 60 जागा उपलब्ध आहेत. मित्रांनो, हे सगळे कोल्हापूर शहरामधले कॉलेज आहेत. यातले 2 कॉलेज हे नवीन चालू झालेले असल्यामुळे त्यांचा CUTOFF आपल्याला खूपच कमी असलेला बघायला मिळतो. त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज आणि स्वामी विवेकानंद संस्थेचं हे बापूजी साळुंके कॉलेज, हे दोन कॉलेजेस या ठिकाणी नवीन आहेत, त्यामुळे यांचा CUTOFF आपल्याला कमी असलेला बघायला मिळतोय. सोबत आता आपण पाहणार आहोत कोल्हापूर शहरामधील, शहर वगळता कोल्हापूर जिल्ह्यामधील कोणकोणती कॉलेजेस आहेत. त्याच्यामध्ये Dattajirao Kadam Technical Educational Societies Textile and Engineering Institute हे इचलकरंजी या ठिकाणी असलेलं स्पेशल टेक्स्टाईल साठी जास्त फेमस असलेलं कॉलेज आहे. या ठिकाणी आपण बघू शकताय की टेक्स्टाईलशी निगडीत किती ब्रांचेस उपलब्ध आहेत. याच्यामध्ये पहिल्या दोन ब्रांच ज्या आहेत त्यांचा बऱ्यापैकी जागा ह्या मागील वर्षी भरलेल्या आहेत. इतर ब्रांचला मात्र TFWS च्या सुद्धा जागा भरलेल्या नाही आहेत, बऱ्याचशा जागा त्याच्या रिकाम्या राहिलेल्या आहेत. तर इथं जास्त मागणी असणारं जी ब्रांच आहे ती आहे टेक्स्टाईल टेक्नॉलॉजी, त्याची इंटेक कपॅसिटी 60 आहे. फॅशन टेक्नॉलॉजी आणि टेक्स्टाईल प्लांट इंजिनिअरिंग याच्यासाठी 30-30चा इंटेक आहे. टेक्स्टाईल केमिस्ट्री साठी इथं 60चा इंटेक आहे. मॅन मेड टेक्स्टाईल टेक्नॉलॉजीसाठी 30चा आहे आणि सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी 60 असा इंटेक आहे. आता टेक्स्टाईलच्या सोबत आपल्याला इतरही काही ब्रांचेस उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये कम्प्युटरशी निगडीत असलेल्या computer science and engineering, AIML, artificial intelligence and data science अशा पद्धतीच्या जवळपास 300 सीट कम्प्युटरशी निगडीत असलेल्या इथं उपलब्ध आहेत. या ठिकाणी इतर ज्या ब्रांचेस आहेत त्याच्यामध्ये ENTC, mechanical engineering आणि इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग अशा पद्धतीच्या ब्रांचेस उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर Tatyasaheb Kore Institute of Engineering and Technology Warananagar हे कॉलेज सुद्धा इतर प्रायव्हेट कॉलेज प्रमाणे जुने कॉलेज आहे. या ठिकाणी आपल्याला कम्प्युटर इंजिनिअरिंगच्या 180 जागा उपलब्ध आहेत. इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनच्या 60 आहेत, केमिकल इंजिनिअरिंगच्या 60 आहेत, मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या 180 आहेत, सिव्हिल इंजिनिअरिंगच्या 120 आहेत. तर इथं जी केमिकल इंजिनिअरिंग ब्रांच आहे ती DY Patil Kasba Bawda आणि शिवाजी विद्यापीठच्या इंजिनिअरिंग कॉलेजला अशा तीनच ठिकाणी केमिकल इंजिनिअरिंग ही ब्रांच आहे. त्याच्यानंतर संजीवन कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग जे आहे पन्हाळ्याला, पन्हाळ्याच्या अगदी पायथ्याला असलेलं हे कॉलेज आहे. या ठिकाणी कम्प्युटर सायन्सच्या 120 जागा उपलब्ध आहेत. या कॉलेज जो CUTOFF आहे तो थोडा कमी लागतो, त्यामुळं ज्यांचे मार्क 55 ते 60च्या दरम्यान असतील CETला त्यांनी या कॉलेजला कम्प्युटरला अप्लाय करायला काही हरकत नाही. याच्यामध्ये कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंगच्या 120, ENTCच्या 60, इलेक्ट्रिकलच्या 60, मेकॅनिकल आणि सिव्हिलच्या 60-60 अशा जागा उपलब्ध आहेत. याच्यानंतर इचलकरंजीच्या जवळच यड्राव या ठिकाणी Sharad Institute of Technology College of Engineering या नावाने एक कॉलेज आहे. इथं सुद्धा आपल्याला कम्प्युटरशी निगडीत 240 जागा असल्याचं बघायला मिळतंय. याच्यामध्ये कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंगच्या 180 आहेत, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि डाटा सायन्सच्या 60 जागा आहेत. त्याच्यानंतर ऑटोमेशन आणि रोबोटिक्स ही एक युनिक ब्रांच या ठिकाणी असलेली आपल्याला बघायला मिळते. तिथं सुद्धा 60 जागा उपलब्ध आहेत. ENTC, sorry, electronics and computer इंजिनिअरिंगच्या 120 जागा इथं उपलब्ध आहेत आणि सिव्हिल इंजिनिअरिंगच्या आहेत. त्याच्यासोबत मेकॅट्रॉनिक्स, मेकॅनिकल इंजिनिअरिंग आणि इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग यांच्या प्रत्येकी 60 जागा या कॉलेजला उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर ग्रामीण भागामध्ये गडहिंग्लज तालुक्यात असणारं संत गजानन महाराज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग गडहिंग्लज हे एक कॉलेज आहे. त्याच्यामध्ये कम्प्युटर इंजिनिअरिंगसाठी 60 जागा आहेत. इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल, ENTC आणि सिव्हिल अशा प्रत्येक ब्रांचसाठी इथं आपल्याला 60 जागा असलेल्या बघायला मिळतात. ग्रामीण भागातील कॉलेज जरी असलं तरी गडहिंग्लज म्हणजे कागल, आजरा, गडहिंग्लज, चंदगड या सर्व भागामधील मुलं या ठिकाणी येतात. त्यामुळं इथलं कम्प्युटर सायन्सचं CUTOFF हे थोडंसं पन्हाळा कॉलेजपेक्षा जादा असलेलं आपल्याला बघायला मिळतंय. आता या वर्षीपासून नवीन चालू होणारे दोन कॉलेजेस आपण पाहणार आहोत. त्याच्यामध्ये न्यू पॉलिटेक्निक कोल्हापूर या ठिकाणी असणारं new institute of technology Kolhapur या नावाने चालू झालेलं कॉलेज आहे. याच्यामध्ये कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंगच्या 60 जागा आहेत. मेकॅनिकल ज्या ब्रांच इतर कॉलेजेसला आहेत त्याच्याऐवजी या ठिकाणी मेकॅनिकल अँड मेकॅट्रॉनिक्स इंजिनिअरिंग, त्याच्यासोबत ॲडिटिव्ह मॅन्युफॅक्चरिंग अशा ब्रांचसाठी 60 जागा उपलब्ध आहेत. इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स आणि पॉवर ही एक युनिक ब्रांच या ठिकाणी चालू होते, याच्यासाठी सुद्धा 60 जागा आहेत आणि कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंगमध्ये AIML यासाठी इथं 60 जागा उपलब्ध आहेत. या वर्षीपासून या कॉलेजला ॲडमिशन चालू झालेले आहे.
त्यानंतर Shri Anandrao Abitkar College of Engineering, Gargoti, Kolhapur जिल्ह्यामध्ये राधानगरी, कागल, भुदरगड, आजरा, चंदगड, गडहिंग्लज या भागामध्ये फक्त एकच कॉलेज होतं. आता हे ग्रामीण भागातलं, या ग्रामीण भागातलं हे दुसरं कॉलेज चालू झालेलं आहे. या कॉलेजचा फायदा जवळपास 4 ते 5 तालुक्यातील विद्यार्थ्यांना होणार आहे. इथं 5 कोर्सेस उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग आहे, artificial intelligence and data science आहे. अशा जवळपास 180 कम्प्युटर इंजिनिअरिंगशी निगडीत असलेल्या जागा इथं उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग आहे, मेकॅनिकल इंजिनिअरिंग आहे, सिव्हिल इंजिनिअरिंग आहे. अशा प्रत्येकी 60 इंटेक असणारे हे कोर्सेस उपलब्ध आहेत. या ठिकाणी आपण कोल्हापूर जिल्ह्यामधील आणि शहरामधील इंजिनिअरिंग कॉलेजची माहिती घेतलेली आहे. तुम्ही ज्यावेळेस ऑप्शन फॉर्म भरणार आहात त्यावेळेस हा डेटा चेक करा. याच्यासोबत CET सेलच्या वेबसाईटला भेट द्या आणि त्यावरून तुमचा कॅटेगरी वाईज CUTOFF काढा. आपण आता ओपन आणि TFWS चा CUTOFF दिलेला होता, त्याच्यावरून तुम्हाला कॉलेजचा पसंतीक्रम लावायला मदत होईल. तर कॉलेजचा पसंतीक्रम लावा आणि त्याच्यानुसार पहिल्यांदा तुमचे CUTOFF बघा आणि तुमच्या ब्रांच निवडून तुमची लिस्ट बनवा आणि मगच तुमच्या कॅप राऊंड 1ला अप्लाय करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.